पाचोरा पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार माहिजी नाका येथे तलवारी विक्रीसाठी आणलेल्या संशयित आरोपी सोहेल शेख अयूब शेख राहणार पाचोरा याला पाचोरा पोलिसांनी कारवाई करत अटक केली. त्याच्याकडून अवैधपणे विक्रीसाठी आणलेल्या चोपन्न हजार रुपये किमतीच्या अठरा तलवारी जप्त करण्यात आलेल्या आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
रात्री अकरा वाजता पाचोरा पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या स्टाफला गोपनीय माहिती प्राप्त झालं. एका माणसं आहे, पाचोरातच राहणाऱ्या माणसं आहे, असं तलवार आणलेलं आहे आणि शहरात म्हणजे एक एकांना सिक्रेटली लोकांना संपर्क करायचे, त्यांना विकायचं काम करतायत अशी माहिती प्राप्त झालं होत्या. मग त्याच्या अनुषंगाने ही जे माणसं आहेत, नाव सोहेल शेख तब्युब शेख, वय चोवीस वर्ष, राहणारे पाचोरा, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विचारपूस केले आणि विचारपूसमध्ये त्यांनी एकूण अठरा तलवार त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले होते. मग अधिक विचारपूस केले की म्हणजे काही लोकांनी त्यांनी विकलेलं आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्याला चाळीसगाव आणि इकडे तिकडे बाकी ठिकाणी विकलेले आहे असं माहिती पडलं. मग विकलेल्या माणसाकडनं अजून दोन तलवार आम्ही जप्त केलं, एकूण वीस तलवार जप्त केलं आणि ह्या माणसांना आर्म्स ॲक्ट अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. अजून कोणाला विकले का, नेमकं ही तलवार आणलं कुठून, या विषयावर आम्ही तपास करत आहे.